ठाणे जिल्ह्यातील मोठ्या महानगरात वाहतूक कोंडी आणि पार्किंग व्यवस्था याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. राज्य सरकारने वेळीच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था उभारली नाही, त्यामुळे खाजगी वाहने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आली. त्यात वेळीच रस्त्यांचे रुंदीकरण नाही झाले. आज सगळीकडे वाहतूक कोंडी होत आहे. त्याचवेळी पुरेसे वाहनतळ नसल्याने रस्त्यावर वाहने उभी असतात. त्यातून भ्रष्ट टोविंग व्हॅन या व्यवस्थेची निर्मिती झाली. आधीच दुचाकीस्वार विविध आर्थिक अडचणीत असताना त्यांच्या टू व्हीलर गाड्या टोविंग व्हॅन उचलून नेतात व जबरी दंड वसूल सुरू झाली. याविरोधात ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी आवाज उठवला. त्यांच्या मागणीला ठाणे शहरातील स्वच्छ आमदार संजय केळकर यांनी पाठिंबा दिला. त्यामुळे महाकाय ठाणे शहरात टोविंग व्हॅन सुरू झाली नाही. परंतु बदलापूरसारख्या एका लहान शहरात मात्र टोविंग व्हॅन मागणी नसताना लादण्यात आली. आज बदलापूर शहरात 12-12 तास वीज नसते, त्यामुळे पाणी नाही, वाहतूक कोंडी अशा एक ना अनेक समस्या शहरात असताना त्याकडे दुर्लक्ष करून टोविंग व्हॅनची समस्या कोणाचे खिसे भरण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. याविरोधात मात्र कोणीही आवाज उठवत नसल्याने टोविंग व्हॅन चालकांची मुजोरी वाढली आहे. त्यामुळे नागरिकात संताप व्यक्त होत आहे. भाजप आमदार संजय केळकर यांनी ज्याप्रमाणे ठाणे शहरात टोविंग व्हॅन बंद पाडली, तशीच कठोर भूमिका भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी घ्यावी अशी मागणी केली जात आहे. वीज, पाणी, आरोग्य या सुविधा देऊ शकत नाही, पण या टोविंग व्हॅनमुळे आमचे जीवन आणखी कठीण करू नका, अशी मागणी मध्यमवर्गीय करत आहेत. नुकताच आपले बदलापूर वृत्तवाहिनीने टोविंग व्हॅन हवी का यावर पोल घेतला असता 94% लोकांनी ही त्रासदायक सुविधा नको अशी भूमिका मांडली. आमदार किसन कथोरे हे लोकमत लक्षात घेऊन टोविंग व्हॅन कधी बंद करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.